नमस्कार आम्ही रायगड जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आकुर्लीची मुले. आम्ही तुमच्यासमोर पथनाट्य सादर करीत आहोत. पथनाट्याचे नाव आहे मतदान जनजागृती.
मतदान करा हो
मतदान करा लोकशाहीसाठी मतदान करा. मतदान करा हो मतदान करा लोकशाहीसाठी मतदान करा. काय रे आरुष, उद्या तुला माहिती आहे किती तारीख आहे?
हो माहीत आहे उद्या वीस नोव्हेंबर आहे.
तर उद्या काय आहे?
वीरचा बर्थडे आणि त्याच्या पार्टीला जायचं आहे.
तुला वीरचा बड्डेचा दिवस माहिती आहे पण तुला मतदानाचा दिवस माहिती नाही?
अरे हो रे उद्या मतदान आहे.
तर तू उद्या मतदानाला येशील ना?
हो रे मी येणार.
चल तर बाय.
बाय.
लक्षात ठेवा लक्षात ठेवा वीस तारीख लक्षात ठेवा लक्षात ठेवा लक्षात ठेवा वीस तारीख लक्षात ठेवा.
तू मतदान करायला गेला नाहीस?
मी नाही जाणार ते मतदान ना करायला.
का रे तू असं का बोलतोयस? काय नाही जाणार? तो आपला हक्क आहे.
तो मतदान केल्यावर काय भेटतं?
अरे आपण ज्या घरात राहतो त्याची किंमत कोण बघतं?
सरकार.
आपण जे पाणी पितो ते स्वच्छ आहे की खराब आहे ते कोण बघतं?
सरकार.
आपण ज्या रस्त्यावर चालतो तो रस्ता कोण बनवतो?
सरकार.
जर एवढी सगळी कामं सरकार करतोय तर आपल्याला सरकार निवडायला पाहिजे की नाही?
हो ग दुर्गा तुम्ही तर माझे डोळेच उघडले.
मग करशील ना तू मतदान?
हो.
तर उद्या भेटूया. चल उद्या मतदानाच्या जागी भेटूया.
हो.
विसरू नका विसरू नका वीस तारीख विसरू नका विसरू नका विसरू नका वीस तारीख विसरू नका.
अगं परी तू मतदान करायला नाही गेली?
नाही गो घरी माझ्या खूप काम आहेत म्हणून मी गेलीच नाही.
अगं मी तुझी मदत करते तू जा मतदान करून ये.
बरं जाते.
सारे काम चला करूया मतदान. सोडा आता सारे काम चला करूया मतदान.
काय ग काव्या?
मतदान क- करायला गेली नाहीस तू?
हो गेलो होतो ना. हे बघ, मी फोटो काढून स्टेटसला पण टाकला.
मीनी पण फोटो काढून स्टेटसला टाकला. सुनी, कोणाला मतदान केलं?
अगं दुर्गा, असं मतदान कोणाला केलेलं सांगायचं नसतं. ते मत आपल्या गुपित असतं.
हे मला माहीत नव्हतं thank you मला तू सांगितलंस. आता मी कोणालाही सांगणार नाही आणि कोणालाही विचारणार नाही. तर चल मग उद्या आपण भेटूया.
चला.
ठेवा गुपित ठेवा आपले मन गुपित ठेवा गुपित ठेवा गुपित ठेवा आपले मन गुपित ठेवा.
काय मग ऐकणार ना आमच्या मुलांचं? विसरायचं नाही वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस आपल्या लोकशाहीचा उत्सव साजरा करण्यासाठी भेटूया आपल्या जवळच्या मतदान केंद्रावर. मतदानाची वेळ आहे सकाळी सात ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत. लक्षात ठेवा, विसरू नका, वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. Vote for democracy, vote for democracy. धन्यवाद.